श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय सहावा. श्री गणेशाय नमः. धरुनी शिशूचा हात अक्षरे पंडित लिहिवीत तैसे हे स्वामी चरित्रामृत स्वामी समर्थ वदविती. मागील अध्यायाच्या अंती चोळप्पा विनवी स्वामीप्रती कृपा करुनी मजवरती बडोद्यासी चालावे. भाषण ऐसे ऐकुनी समर्थ बोलती हसुनी मल्हाररावाचिया मनी आम्हाविषयी भाव नसे. म्हणूनी तयाच्या नगरात आम्ही जाणे नव्हे उचित. अक्कलकोट नगरात आम्हा राहणे आवडे. ऐसा यत्न व्यर्थ गेला. तात्या मनी चिंतावला. आपण आलो ज्या कार्याला ते न जाय सिद्धीसी. परी पहावा यत्न करुनी ऐसा विचार केला मनी. काय केले म्हणे तात्यांनी अनुष्ठान आरंभिले. भक्ती नाही अंतरी दांभिक साधना ते करी. तया ते स्वामी नरहरी प्रसन्न कैसे होतील. मग तात्यांनी काय केले? सप्ताहासी ब्राह्मण बैसविले. गुरुचरित्र आरंभिले व्हावयासी स्वामीचरित्र. परी तयाच्या वाड्यात कधी न गेले समर्थ. तात्या झाला व्यग्रचित्त काही उपाय सुचेना. जाता जाऊनी बडोद्यासी काय सांगावे रायासी आणि सकळ जनासी तोंड कैसे दाखवावे. ऐसा उपाय करून न होती स्वामी प्रसन्न. आता एक युक्ती युक्ती योजून न्यावे पळवूनी यतीसी. असे कोण एके दिवशी साधोनी योग्य समयासी मेन्यात घालूनी स्वामीसी तात्यासाहेब निघाले. कडपगावचा मार्ग धरिला. अर्धमार्गी मेणा आला. अंतरा अंतरसाक्षी समर्थाला गोष्ट विदित जाहली. मेन्यातुनी उतरले. मागुती अक्कलकोटी आले. ऐसे बहुत वेळा घडले. हाही उपाय खुंटला. मग पुढे राजवाड्यात जाऊनिया राहिले समर्थ. तेव्हा उपाय खुंटत टेकिले हात तात्यांनी. मग अपयश आते घेऊनी बडोद्यासी आले परतोनी. समर्थ कृपा भक्ती वाचोनी अन्य उपाय न होय. परी मल्हारराव नृपती प्रयत्न आरंभिती पुढती. सर्वत्रासी विचारती कोण जातो स्वामीकडे. तेव्हा मराठा उमराव यशवंत तयाचे नाव नृपकार्याची धरुनी हाव आपण पुढे जाहला. तो येऊनी अक्कलकोटी घेतली समर्थांची भेटी. वस्त्रे अलंकार सुवर्णताटी स्वामी पुढे ठेवीत. ती पाहुनी समर्थाला तेव्हा अनिवार क्रोध आला. यशवंता पाहुनी डोळा तेव्हा काय झाले. सत्वर ठोका याचे चरणी ऐसे त्रिवार मोठ्यानी समर्थ क्रोध बोलले. क्रोधमुद्रा पाहुनी यशवंत भ्याला मनी पळाले तोंडचे पाणी. उठला कापू लागला. मग थोड्याच दिवशी आज्ञा आली यशवंतासी सत्वर यावे बडोद्यासी. तेथील कार्यासी सोडूनी साहेबा विषप्रयोग केला मल्हाररावांनी. आळ आला त्या कृत्यमाजी यशवंताला गुन्हेगार लेखिले. हाती पायी बेड्या पडली. स्वामी वचनाची प्रचिती आली. अघटित लीला दावली. ख्याती झाली सर्वत्र. इति श्री स्वामी चरित्र सारामृत. नाना प्राकृत कथासंमत सदा भक्त परिसोत षष्ठोऽध्याय गोडहा. इति श्री स्वामी चरित्र सारामृत षष्ठोऽध्याय अध्याय समाप्त. शुभं भवतु. श्री स्वामी समर्थ.